करुणा जमदाडे मॅडम सोबत आलेली आहे महिलांची टीम, हे सुद्धा सत्कार करत आहेत. कृपया रांगेमध्ये यावं, हे शिस्त ठेवावं. स्टेजच्या उजव्या बाजूला अल्प उपहार ठेवण्यात आलेला आहे, तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा.
फडणवीस यांनी पत्रकार परिषद घेऊन असं केंद्रीय मंत्र्यांना पत्र पाठवलं आहे की मी राजीनामा देत आहे. याबद्दल आपली काय भूमिका वाटते, काय सांगाल याबद्दल?
या Maharashtra मध्ये निवडणुकीच्या माध्यमातून जे चित्र स्पष्ट झालं त्यामध्ये भाजप उमेदवाराला अपयश प्राप्त झालं, बहुमत त्यांचं काही झालं नाही. त्यांचा नारा 45+1 असा काहीतरी होता, त्यांना तो आकडा गाठला नाही. शेवटी त्यांच्या पदरामध्ये अपयश आलं, म्हणून त्या अपयशापोटी त्यांनी हा निर्णय घेतला असेल.